पुण्याजवळचा सगळ्यात बेस्ट सनसेट मी इथे बघितला होता. तर जय शिवराय मित्रांनो, आज आहे Pune सिरीजचा दहावा भाग, चतुर्मुख शिव मंदिर. पुण्यापासून फक्त वीस ते पंचवीस किलोमीटर लांब असलेलं हे मंदिर प्राचीन असून इथल्या आजूबाजूचा परिसर छोट्या छोट्या टेकड्यांनी भरलेला आहे. त्याचमुळे इथल्या परिसरात शांत वातावरण अनुभवता येतं. याच मंदिरामागे असलेल्या टेकडीवरून मी सूर्यास्त पाहिला होता. एकांत, शांतता आणि निसर्ग, अजून काय पाहिजे आयुष्यात? शिवापूर रस्त्यावरून डावीकडे जाणाऱ्या पठारवाडीमध्ये स्थित आहे. करे पठार घाट चढून गेल्यावर इथेच मध्यभागी हे मंदिर आहे. याच डोंगराला ब्रह्मगिरी किंवा चतुर्मुख डोंगर असं म्हटलं जातं. येथे करा नदी उगम पावते. असं मानलं जातं की स्वतः ब्रह्मदेवाने इथे ध्यान केले होते. संध्याकाळची वेळ होती, जवळपास चार वाजता गाडी काढली आणि निघाले शिवापूरकडे आणि मग वळले ते या मंदिरात जायला. घाट चढायला सुरुवात करताच ही सुंदर झाडे बघून इथेच थांबण्याचं मन झालं होतं, पण प्रवास आणि डेस्टिनेशन दोन्ही यावेळी तेवढेच सुंदर होते.